सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. दिंडोरी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची मनमाड येथे जाहीर सभा होणार असल्याची माहिती प्रचारप्रमुख माणिकराव शिंदे यांनी दिली आहे.
आज दिनांक 16/5/24 माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची मनमाड येथे सायंकाळी 5 वाजता जाहीर सभा होत आहे. ही सभा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीयुत भास्करराव भगरे सर यांच्या प्रचारार्थ आहे. या सभेमधनं एकंदरच आजपर्यंतचा झालेल्या निवडणुकीचा आढावा आणि एक त्या मार्गाने जात असतानाच येणाऱ्या शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराची सांगता येवल्याच्या दृष्टीने, दिंडोरी मतदारसंघाच्या दृष्टीने, नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने कशी आणि काय असेल हे ऐकण्याकरता जरूर आणि जरूर हजारोंच्या संख्येनं आपण सर्वांनी यावं. कांदा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, शेतकरी, कामगार आणि एकंदरच आजच्या या लोकशाहीवर होणाऱ्या हल्ल्याविषयी पवार साहेबांचे मत हे ऐकलेच पाहिजे आणि त्याकरता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं असं मी या ठिकाणी जाहीर आवाहन आपल्या सर्वांना करतो आणि येवले मतदारसंघातील जास्तीत जास्त लोकांनी या सभेला यावं अशी विनंती देखील करतो. माझ्यासोबत या ठिकाणी येवला शहर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे अध्यक्ष योगेशजी सोनवणे हे देखील आहे. त्यांचं देखील याच पद्धतीने आवाहन या ठिकाणी आहे. तेव्हा शहर आणि मतदारसंघातील तालुक्यातील लोकांनी मोठ्या संख्येने यावं एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.